श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे, वहिनी तू दिवसभर करतेस तरी काय? सकाळचा गारवा, किचनमधून येणारा ताज्या आल्याचा चहाचा सुगंध आणि गॅसवर फडफडणारी पोळी. स्वातीच्या दिवसाची सुरुवात अशीच होत असे. ती जणू घराचा आत्मा होती. पण घरात सगळ्यांना तिच्या कष्टाची जाणीव होती का? नाही. उलट तिच्या दिवसभराच्या कष्टांवर एक वाक्य नेहमीच ऐकू यायचं, "वहिनी, तू दिवसभर करतेस तरी काय?" स्वाती ही हुशार, समजूतदार आणि धडपडी स्वभावाची मुलगी होती. तिने बी कॉमपर्यंत शिक्षण घेतलं होतं आणि लग्नाआधी एका मोठ्या कंपनीत नोकरीही केली होती. पण लग्नानंतर सासरच्या जबाबदाऱ्या स्वीकारण्यासाठी तिने स्वतःहून नोकरी सोडली होती. ती फक्त गृहिणी नव्हती, तर एक उत्तम व्यवस्थापक होती. घर चालवणं म्हणजे उत्तम व्यवस्थापन हे तिच्या नवऱ्याच्या, सासूसासऱ्याच्या किंवा दिराच्या डोक्यात आलं नव्हतं. पण तिने मात्र कुठेही तक्रार केली नव्हती. समीर हा तिचा दीर स्वातीपेक्षा वयाने लहान आणि नुकताच कॉलेज पूर्ण केलेला. स्वाती त्याला नेहमीच लहान भाऊ समजायची. पण समीर मात्र स्वातीला एक गृहिणी म्हणून फारसं गंभीरपणे घेत नव्हता. तो I T क्षेत्रात नोकरी करायचा. रोज सकाळी लॅपटॉप उघडून काम सुरू केलं की संपूर्ण दिवस त्याच्याच दुनियेत हरवून जायचा. कामाच्या थकव्याने तो घरी आल्यावर काहीच न करायचा आणि स्वाती मात्र त्याच्या प्रत्येक गरजेची काळजी घ्यायची. तो रविवारचा दिवस होता. स्वाती सकाळपासून कामात मग्न होती. चहा बनवला, घर झाडून घेतलं, सगळ्यांसाठी नाश्ता तयार केला, कपडे धुतले, मुलांची पुस्तकं लावून दिली, बाजारहाट केली आणि दुपारी जेवण बनवताना ती दमून गेली होती. सगळं आवरून ती थोडीशी विसावली तेव्हा समीर लॅपटॉपवर गेम खेळत होता. "वहिनी, आज रविवार आहे, तू जरा निवांत बस," समीर म्हणाला. "हो रे, पण काहीतरी काम असतंच." "कसले काम? दिवसभर घरात असतेसच ना, तुझं काय एवढं थकायचं असतं?" स्वातीने चमकून त्याच्याकडे पाहिलं. त्याच्या चेहऱ्यावर एक नकळत टपलीक देणाऱ्या प्रश्नाचा भाव होता. "काय रे समीर?" ती हसून म्हणाली. "म्हणजे? मला ना कळत नाही वहिनी, तू दिवसभर करतेस तरी काय?" त्याच्या बोलण्यात टोमण्याचा सूर होता. स्वाती शांत झाली. तिने त्याच्याकडे बघितलं आणि विचारलं, "तुला खरंच वाटतं की मी काही करत नाही?" समीरने खांदे उडवले. "म्हणजे? तुला काय ऑफिसला जावं लागत नाही? बस घरातच असतेस ना?" स्वातीने नुसतं हसून विषय टाळला. पण तिच्या मनात तो प्रश्न खोलवर टोचला. खरंच लोक गृहिणींच्या कष्टांना किंमत देतात?
स्वाती आणि समीर यांचं बोलणं सासूबाईंनी ऐकलं होतं. त्या अनुभवाने समृद्ध होत्या. त्यांना माहीत होतं की गृहिणी होणं किती मोठी जबाबदारी आहे. त्या स्वातीच्या जवळ आल्या आणि म्हणाल्या, "बाळा, काही बोलू नकोस. वेळ येईल तेव्हा समीरलाच कळेल गृहिणींच्या कष्टांची किंमत." स्वातीने हसून मान हलवली, पण तिच्या डोळ्यांत थोडीशी सल होती. दुसऱ्या दिवशी स्वाती अचानक तापाने फणफणली होती. तिला प्रचंड अशक्तपणा जाणवत होता. सासूबाईंनी तिला डॉक्टरकडे नेलं. डॉक्टरांनी सांगितलं, "स्वातीला पूर्ण बेड रेस्ट द्या. जरा जास्तच दमली आहे. तिच्यावर खूप ताण आलाय." हे ऐकून समीरला आश्चर्य वाटलं. दमली? घरातच असते ना दिवसभर? पण आता त्याच्या लक्षात आलं की स्वातीचं शरीर जास्त मेहनतीनं थकून गेलं होतं. स्वाती आजारी असल्यामुळे आता स्वयंपाक, घरकाम सगळं कोण करणार? सासूबाई समीरकडे वळल्या आणि म्हणाल्या, "समीर, आता दोन तीन दिवस स्वाती आराम करेल. घरातली कामं तू आणि मी पाहू. पण मी पूर्ण घर सांभाळू शकत नाही. तू थोडी मदत करशील का?" समीर गोंधळला. मी? घरकाम? "हो, तुला कळलं पाहिजे की वहिनी काय करते दिवसभर." समीर हसला. त्याला वाटलं, अरे, घर सांभाळणं काय एवढं अवघड आहे? पण तो चुकत होता. पहिल्याच दिवशी सकाळी सासूबाईंनी त्याला पाच वाजता उठवलं. "काय गं आई, इतक्या लवकर?" तो आळस देत म्हणाला. "स्वाती रोज या वेळेला उठते." समीर अनिच्छेने उठला. फ्रेश होईपर्यंत पंधरा वीस मिनिटं गेली. तो बाहेर आला तर सासूबाई म्हणाल्या, "आता चहा आणि नाश्ता करायचा आहे." "हो, तो दोन मिनिटांत होईल." "बरं, करून दाखव." समीरने गॅस चालू केला, पाणी गरम करायला ठेवलं आणि सहज मोबाईल बघू लागला. दोन मिनिटांतच पाणी उतू गेलं. सासूबाईंनी डोक्यावर हात मारला, "हे बघ, चहा बनवायचा म्हणजे लक्ष घालावं लागतं." त्याने कसाबसा चहा बनवला. साखर जास्त झाली. दूध उकळून खाली आलं. सगळं आवरता आवरता तीस मिनिटं गेली. "आता समजलं का वहिनीला वेळ का लागतो?" सासूबाईंनी विचारलं. समीर फक्त मान हलवू शकला. चहा, पोहा झाल्यावर सासूबाईंनी सांगितलं, "आता जेवण बनव." "मी?" समीरला धक्का बसला. "हो, तुझ्या वहिनीला हेच करावं लागतं." समीरने फ्रीज उघडला आणि विचार करत बसला. काय करावं? शेवटी त्याने वरण-भात सोडून पोळ्या करायचं ठरवलं. त्याने पीठ मळायला घेतलं. ते इतकं घट्ट झालं की त्याच्या हाताला चिटकायला लागलं. "बापरे, हे काय होतंय?" सासूबाई हसत होत्या. हेच तर वहिनीला प्रत्येक वेळी होतं, पण ती तक्रार करत नाही. पण खरी मजा अजून बाकी होती. समीरने पहिली पोळी लाटली.
गोल होणं तर दूरच, ती नकाशासारखी दिसत होती. तिने चपात्यांपेक्षा जास्त पराठ्याचा आकार घेतला होता. सासूबाई पुन्हा हसल्या. "आता समजलं का, वहिनी किती सहज सुंदर पोळ्या करते?" समीरने स्वतःला सावरलं आणि कसाबसा स्वयंपाक पूर्ण केला. स्वयंपाक झाल्यावर भांडी घासायची वेळ आली. त्याने सिंककडे पाहिलं. तिथे नुसता ढीग होता. वहिनीला रोज एवढी भांडी घासावी लागतात? त्याच्या चेहऱ्यावर एक वेगळाच भाव उमटला. त्याने भांडी घासायला घेतली, पण साबण जास्त झाला. त्याच्या हातून एक कप निसटला आणि फुटला. "अरे बापरे!" सासूबाईंनी फक्त मान हलवली. "तुझी वहिनी रोज एकही भांडं न फोडता स्वच्छ धुते." समीर आता सुन्न होत चालला होता. नंतर कपडे धुण्याचा नंबर आला. मशीनमध्ये कपडे टाकणं सोपं होतं, पण मग ते सुकवायचं होतं. ते वाळत घालणं, नीट लावणं, नंतर कपडे गोळा करणं. हे करताना त्याच्या अंगातून घाम फुटला. हे एवढं सगळं वहिनी करते आणि मी तिला विचारत होतो की ती दिवसभर करते तरी काय? जेवणाच्या वेळी सगळं नीट लागलं, पण तो इतका दमला होता की डोळे मिटत होते. "थोडा वेळ झोपतो," तो म्हणाला. "झोप? वहिनी झोपते का कधी?" सासूबाईंनी विचारलं. "असं कसं? दिवसभर काम करायचं आणि झोपायचंही नाही? तुला वाटत होतं ना की घर सांभाळणं सोपं आहे?" समीरला आता त्याची चूक समजत होती. संध्याकाळी काही पाहुणे घरी आले. स्वाती नेहमी असताना ती पटकन सर्वांना सांभाळायची, पण आज समीरवर जबाबदारी होती. त्याने पटकन चहा बनवला. पण त्या गडबडीत त्याच्या लक्षातच आलं नाही की दूध आटत चाललंय. पाहुण्यांसमोर त्याला साखर-मीठ चुकलेल्या चहाची लाज वाटली. त्याच वेळी मुलं ओरडत होती, "काका, आमचा होमवर्क बघ ना! काका, मला खेळायला न्यायचंय." समीरने कपाळावर हात मारला. हे वहिनी कसं मॅनेज करत असेल? तो पूर्ण थकून गेला होता. रात्री स्वातीच्या खोलीत गेला आणि म्हणाला, "वहिनी, तुला खरंच सॉरी. मी तुझ्या कष्टांची किंमत केली नाही." स्वाती फक्त हसली आणि म्हणाली, "हे अनुभव घेतल्याशिवाय कळत नाही, नाही का?" समीरचा दिवस पूर्ण थकवणारा गेला होता. रात्री झोपताना त्याला जाणवलं की घर चालवणं म्हणजे फक्त स्वयंपाक करणं नव्हे, तर ते एक न संपणारी जबाबदारी आहे. स्वाती दिवसभर किती गोष्टी सांभाळते, हे आज त्याच्या लक्षात आलं होतं. स्वाती जेव्हा त्याच्यावर हसली, तेव्हा त्याला स्वतःचीच लाज वाटली. "तुला रोज हे सगळं करावं लागतं?" त्याने हळूच आवाजात विचारलं. स्वातीने शांतपणे उत्तर दिलं, "हो, पण मला आवडतं. हे माझं घर आहे, माझी जबाबदारी आहे." समीर सुन्न झाला. त्याला नेहमी असं वाटायचं की घरातल्या बायका फक्त बसून राहतात. पण आज त्याने स्वतः अनुभव घेतला होता. दुसऱ्या दिवशी सकाळी तो स्वतःहून लवकर उठला. स्वाती अजूनही आराम करत होती. सासूबाईंनी त्याच्याकडे बघितलं आणि म्हणाल्या, "काय रे, आज इतक्या लवकर?"
आज मलाच सगळं करायचं आहे. त्याने पहिला प्रयत्न केला होता. चहा व्यवस्थित बनवला. स्वातीने घेतला आणि कौतुकाने हसली. समीरला समाधान वाटलं. आजच्या दिवसाची सुरुवात चांगली झाली. पण खरी कसोटी अजून बाकी होती. समीरने दिवसाची सुरुवात झाडू काम करण्याने केली. पण ज्या घरात नेहमी स्वच्छता असते, तिथे खरंच एवढं धूळ जमते का? किती वेळा साफसफाई करायची असते? त्याने सासूबाईला विचारलं. दररोज. त्याला आश्चर्य वाटलं. त्याने काम सुरू केलं, पण फारच लवकर त्याला थकायला लागला. तेवढ्यात स्वातीने आवाज दिला, समीर, कपडे मशीनमध्ये टाकायचे आहेत. अगं, मी आधी झाडू मारतोय. हो, पण हे सगळं एकत्र करायला लागतं. त्याला आता लक्षात येत होतं की स्वाती एकाच वेळी किती गोष्टी मॅनेज करते. समीरने आज ठरवलं होतं की जेवण बनवणार. त्याने यूट्यूबवरून डाळ-भात, भाजी आणि पोळ्या कशा करायच्या ते बघितलं. पण डाळीला फोडणी देताना जरा जास्तच तेल टाकलं. फोडणी उडाली आणि गरम तेल हातावर पडलं. अरे बापरे! तो किंचाळला. स्वाती हळूहळू उठली आणि म्हणाली, हळू समीर, स्वयंपाक करताना संयम लागतो. त्याने कसातरी जेवण पूर्ण केलं. जेव्हा सगळ्यांनी खाल्लं, तेव्हा काहींनी कौतुक केलं. पण सासूबाई म्हणाल्या, ठीक केलंस, पण आता हा पसारा कोण आवरणार? त्याने चमकून पाहिलं. संपूर्ण किचन अस्ताव्यस्त होतं. हेही वहिनी करते? हो. त्याला आता कळू लागलं होतं की हे काम नुसतं वेळ घालवणं नाही, तर एक कला आहे. संध्याकाळी समीरने घरातील प्रत्येकाला स्वातीबद्दल काय वाटतं ते विचारायचं ठरवलं. सासूबाई म्हणाल्या, स्वाती म्हणजे घराचा कणा आहे. ती नसती तर घर चालवणं अशक्य होतं. नवरा म्हणाला, स्वाती मला नेहमीच मदत करते. मी ऑफिसमध्ये असलो तरी मला खात्री असते की ती घर सांभाळते. मुलं म्हणाली, आई म्हणजे आमच्यासाठी सुपरवुमन आहे. हे ऐकून समीरला स्वातीचं खरं मूल्य कळलं. त्याने मनोमन ठरवलं की पुढे जाऊन तो कधीच गृहिणींच्या कष्टांना कमी लेखणार नाही. रात्री त्याने स्वातीला सांगितलं, वहिनी, मी तुला चुकीचं समजलो. तू खरंच खूप मोठं काम करतेस. स्वाती फक्त हसली आणि म्हणाली, हे सगळं अनुभवाशिवाय कळत नाही समीर. समीरच्या मनात सतत एकच विचार फिरत होता, घर सांभाळणं खूप अवघड आहे. मी स्वातीला कधीच योग्य मान दिला नाही. त्या रात्री तो विचार करत बसला, आता पुढे काय करायचं? त्याने काहीतरी मोठं ठरवलं. सकाळ झाली. स्वाती उठली आणि बघते तर काय, समीर स्वयंपाकघरात होता. समीर, इतक्या लवकर? हो वहिनी, आजपासून मी पण घरकामात मदत करणार आहे. स्वाती आणि सासूबाई आश्चर्यचकित झाल्या. तुला एवढं का वाटतंय? स्वातीने विचारलं. कारण आता मला समजलं आहे की घर चालवणं म्हणजे फक्त वेळ घालवणं नव्हे, तर एक जबाबदारी आहे. आणि ती जबाबदारी फक्त बायकांनीच का घ्यावी? स्वातीच्या डोळ्यात समाधान दिसलं.
समीरने दिवसाची सुरुवात नाश्ता बनवून केली. त्याने चहा आणि पोहे बनवले. आज स्वाती आणि सासूबाईंनी शांतपणे त्याचा प्रयत्न पाहिला. "अरे वा, आता चहा व्यवस्थित झाला." सासूबाईंनी कौतुक केलं. "हळूहळू शिकतोय," समीर हसत म्हणाला. स्वातीनेही हसून मान हलवली. दिवसभर त्याने भांडी धुणे, कपडे धुणे, स्वच्छता करणे अशा कामांमध्ये मदत केली. "हे फक्त दोन-चार दिवसांसाठी नाहीये वहिनी, मी कायमच मदत करणार आहे." स्वातीला खरंच आनंद झाला. संध्याकाळी कुटुंब बसलेलं असताना समीर म्हणाला, "आई-बाबा, मला एक सांगायचं आहे." "बोल रे." "मी आता फक्त बाहेरच्या नोकरीलाच महत्त्व देणार नाही, घरकामातही मदत करणार आहे." सगळे अवाक झाले. "अरे, पुरुषाने घरकाम करणं म्हणजे कमीपणा नाही का?" वडिलांनी विचारलं. "बाबा, तुमच्या ऑफिसमध्ये एखादी स्त्री काम करत असेल तर तुम्ही तिला कमी लेखता का? नाही, उलट आदराने वागतो. मग पुरुषाने घरकाम केलं तर त्याला कमीपणा का?" बाबांना काही उत्तर देता आलं नाही. सासूबाई मात्र समीरच्या बाजूने होत्या. "अगदी बरोबर. हा बदल खूप गरजेचा आहे." स्वातीच्या डोळ्यांत आनंदाचे अश्रू होते. "समीर, मी तुला हे सांगू शकले नाही, पण खरं सांगू का? तुझ्या या निर्णयामुळे माझ्या मनावरचं ओझं कमी झालं." समीरला समाधान वाटलं. समीरच्या या निर्णयामुळे गावात चर्चा सुरू झाली. काही लोक म्हणाले, घरातल्या पुरुषाने असं करायला नको. बायका घरकाम करतात, पुरुष बाहेर कमवतात, असं आपलं नेहमीचं होत आलं आहे. पण समीर शांत होता. त्याने गावात एक बैठक बोलावली आणि म्हणाला, आम्ही पुरुष घरात मदत केली तर काय बिघडतं? उलट बायका खुश राहतील, थोडा वेळ स्वतःसाठी देऊ शकतील. यामुळे घर सुखी होईल. काहींना हे पटलं, काहींनी विरोध केला. पण सासूबाई आणि स्वाती मात्र अभिमानाने समीरकडे बघत होत्या. समीरच्या पुढाकारामुळे काही इतर पुरुष मंडळीही त्यांच्या घरात मदत करायला लागले होते. काही जण लाजत होते, पण नंतर त्यांनीही समजून घेतलं. स्वातीच्या चेहऱ्यावर समाधान होतं. समीरने एक महत्त्वाचा बदल घडवून आणला होता. "वहिनी, तुला दिवसभर काय करावं लागतं हे समजण्यासाठी मला वेळ लागला. पण आता मी पूर्णपणे समजून घेतलं आहे." स्वाती हसली आणि म्हणाली, "समीर, तू फक्त समजला नाहीस, तर खऱ्या अर्थाने बदललास." समीरने आता घरकामात हातभार लावण्याचा निर्णय पक्का केला होता. तो रोज सकाळी उठून काही ना काही मदत करायचा. स्वातीसाठी ही खूप मोठी मदत होती. "समीर, आता तू एवढं करतोस, मला खूप हलकं वाटतं." "अगं वहिनी, हे आपल्या दोघांचं घर आहे. मग जबाबदारी फक्त तुझीच का?" स्वातीला खरंच आनंद झाला. समीरच्या या बदलामुळे गावात चर्चा सुरू झाली होती. काही लोक अजूनही जुन्या विचारांमध्ये अडकले होते. आता हे बघा, पुरुषाने स्वयंपाक करायचा, कपडे धुवायचे, स्त्रीला घरात बसवून ठेवायचं आणि पुरुषाने घरकाम करायचं, हे कुठलं बरोबर आहे?
समीर शांत होता, पण तो हा बदल फक्त स्वतःपुरता ठेवणार नव्हता. त्याने गावातील तरुणांना एकत्र बोलावलं आणि त्यांच्याशी चर्चा केली. मित्रांनो, आपण बाहेर कमावतो, पण घर चालवणं हे फक्त बायकोचं काम आहे असं का मानतो? तुमच्या घरातील स्त्रिया दिवसभर काय काय करतात हे तुम्हाला कधीच अनुभवून पाहिलंय का? लोक विचारात पडले. काहींनी मान हलवली. तुम्ही फक्त एक दिवस त्यांच्या जागी स्वतःला ठेवा, मग कळेल. समीरने ठरवलं की हा बदल केवळ त्याच्या घरापुरता मर्यादित राहू नये. त्याने गावातल्या प्रत्येक कुटुंबात जाऊन पुरुषांना हे समजवण्याचा प्रयत्न केला. सुरुवातीला लोक हसायचे. अरे, हे कसले नवीन प्रयोग? पुरुषाने स्वयंपाक करायचा म्हणजे काय? घरातली बाई काय करेल मग? हे आपल्या संस्कृतीत नाही. पण हळूहळू काही जण त्याचं ऐकायला लागले. समीरने गावातील काही प्रतिष्ठित लोकांना विश्वासात घेतलं आणि एक नवा उपक्रम सुरू केला. या उपक्रमात गावातील प्रत्येक पुरुषाने एक दिवस घरकाम करायचं होतं. शेवटी अनुभवाशिवाय कोणालाही सत्य समजत नाही. जेव्हा पुरुषांनी हा उपक्रम सुरू केला, तेव्हा मजेदार प्रसंग घडले. कोणाचा चहा जळाला, कोणाच्या पोळ्या टरफल झाल्या, कोणाच्या घराची स्वच्छता अर्धवट राहिली. हे किती कठीण आहे, एका गृहस्थाने कबूल केलं. हे तर मी रोज करते, त्याच्या बायकोने हसत उत्तर दिलं. हळूहळू गावातील लोकांना जाणवलं की बायकांच्या मेहनतीचं खरं मूल्य काय आहे. समीरच्या प्रयत्नामुळे गावात मोठा बदल होत होता. एके दिवशी स्वातीने समीरकडे पाहिलं आणि तिच्या डोळ्यांत समाधान होते. समीर, तुला आठवतं का, तू पहिल्यांदा म्हणाला होतास, "वहिनी, तू दिवसभर करतेस तरी काय?" समीरला आठवलं आणि तो स्वतःच लाजला. हो गं, आणि मला आता कळतंय मी किती चुकीचा होतो. स्वातीने कौतुकाने त्याच्याकडे पाहिलं. सासूबाई बोलल्या, समीर, तू फक्त स्वतःला बदललं नाहीस, तर संपूर्ण गाव बदलायचा प्रयत्न करतो आहेस. आम्हाला तुझा अभिमान वाटतो. समीरच्या डोळ्यांत आनंदाचे अश्रू आले. हळूहळू गावातील इतर पुरुषही त्यांच्या घरात मदत करायला लागले. मला वाटायचं बायका घरी आराम करतात, पण आता समजलंय की त्यांचं कामही तितकंच कष्टाचं आहे. काही जण म्हणाले, माझी बायको आज पहिल्यांदा खूश दिसली. समीरने सुरू केलेला हा बदल आता संपूर्ण गावात रुजू लागला होता. एका जाहीर कार्यक्रमात समीरने शेवटचे विचार मांडले. बायकांनी घरकाम करायचं आणि पुरुषांनी बाहेर कमवायचं, हा जुनाट विचार आपण मोडायला हवा. घर चालवणं म्हणजे फक्त स्वयंपाक करणं नाही, तर जबाबदारी उचलणं आहे आणि ती जबाबदारी पुरुष आणि स्त्रिया दोघांनीही घ्यायला हवी. गावात टाळ्या वाजल्या. समीरने आपल्या बदललेल्या विचारसरणीमुळे फक्त स्वतःच नव्हे, तर संपूर्ण गावाचा दृष्टिकोन बदलला होता. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.